राज्यभरात आपल्या लाडक्या बाप्पाला भक्त निरोप देत आहे मात्र कल्याण ठाकूरले रेल्वे स्थानकासमोर कचेरी नजीक गणेश विसर्जनासाठी नागरिक आपले जीव धोक्यात टाकत आहे भाविकांना रेल्वे ट्रॅक क्रॉस करून कल्याण खाडीकडे जावे लागत बंदोबस्त आहे रेल्वे पोलिसांकडून या ठिकाणी एक महिला ट्रॅक क्रॉस करताना ट्रॅकवर पडली मात्र पोलिसांनी वेज तिला लगेच बाहेर काढल्यामुळे अनुचित प्रकट टळला आहे देखील सुरक्षा वाढवत आहे काय सांगणारी घटना घडली होती डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन अंतर्गत या ठिकाणी गाव व खंबाळपाडा या ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर ओलांडून लोकपलीकडं खाडीमध्ये गणपती विसर्जनाकरिता जातात तरी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे त्याच पद्धतीने रेल्वेला स्पीड कमी करण्यासाठी लोकल एक्सप्रेस याचा स्पीड कमी करण्यासाठी पत्र देण्यात आलेलं आहे या ठिकाणी पॉईंट्स पण नेमण्यात आलेले आहे त्याच पद्धतीने स्व हे जे भाविक भक्त आहे यांच्या सुरक्षेची काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली आहे तरीसुद्धा हा सदरचा रेल्वे ट्रॅक करून जाण्याचा हा प्रकार अतिशय धोकादायक आहे व आता थोड्या वेळापूर्वी ट्रॅकवरती एक वयस्कर महिला हे चालता चालता रेल्वे ट्रॅकवरती पाय घसरून पडल्या होत्या तरी आमच्या सर्व पोलिसांनी त्यांना त्या ठिकाणून उचलून पलीकडच्या ठिकाणी घेऊन गेलेले आहे आणि त्यांना सुरक्षित त्या ठिकाणी केलेलं आहे परंतु या ठिकाणी कायमस्वरूपी उपाययोजना ही करणं अत्यंत गरजेचं आहे